मस्त असा बड्डे सेलिब्रेट केला आणि मग आम्ही चाललो आता राईडला, कारण चैतन्य म्हटलेला की आपण सोबत आता राईडला जाऊ आणि मस्त असं एक रिझॉर्ट त्याने बुक केलेलं. मी तर सुपर एक्सायटेड होते, कारण खूप दिवसापासून आम्ही लाँग ड्राईव्हचा प्लॅन करत होतो, पण प्लॅन काही घडत नव्हता. फायनली प्लॅन घडला, त्याच्याबद्दल माझ्या नवरोबाला मी thanks म्हटलं. आणि मग काय, आम्ही चाललो मस्त आमची बाईक घेऊन. आणि मग चैतन्य मला रोड सांगत होता. कसं आहे, मी आहे कोल्हापूरची आणि पुण्यात असल्यामुळे एवढे रोड काय मला माहिती नाहीत आणि अजून थोडे थोडे रोड माहिती आहेत, थोडे थोडे एरियाज माहिती आहेत. सो चैतन्य मला मस्त असं सगळं दाखवत दाखवत फिरवत घेऊन चाललेला. मी आपलं म्हणलं चला अजून एखादा व्हिडिओ घेऊ, म्हणून म्हणलं चला दाखवलं तुम्हाला एक व्हिडिओ. तर बघा मस्त असं आम्ही चाललो मज्जा करत. मग काय रोडच रोड, मोठे रोड, खाली रोड होता आणि कसं कोणीच रोडवर नव्हतं एवढं, सकाळी सकाळीच निघलेलो, त्यामुळे जास्त काही गर्दी पण नव्हती. आणि आमची जी गाडी आहे ना ट्रॅफिकमध्ये नीट नाही चालत, पण अशा ठिकाणी एकदम पळते छान. सो मग म्हटलं चला आता एक स्टॉप घेऊ, भूक लागली जरा, आता गाडी चालून चैतन्याला भूक लागली, मला काही जरा बऱ्यापैकी होती, म्हटलं चला आता घुसू. आणि मग थांबलो डायरेक्ट क्रेजी सिजी कॅफेमध्ये. मग काय चैतन्य सांगत होता बघ तुझ्या हॅपी बर्थडेचं लावलेलं आहे म्हणून. तर मग काय बड्डेच बड्डे, मस्त बड्डे वीक माझा एवढा एन्जॉय केला ना काय सांगू. तर मग आलं सँडविच, चेतूने सँडविच ऑर्डर केलेलं आणि मग काय आपलं फूड बघितलं की आपलं तोंडावर काय कंट्रोल राहत नाही, पटकन उचललं आणि घातलं तोंडात. तर बघा मस्त असं चीज सँडविच एन्जॉय केलं, एकच पीस खाल्ला कारण मला एवढं काय आवडत नाही. मग काय नंतर ना चला खाल्लं निघलो. आता म्हटलं चला आता गाडीला पण भूक लागली, गाडीचं पण पोट भरलं आणि एकदम तिचं पण फुल पोट भरून घेतलं, जेणेकरून तिला नेक्स्ट 2-3 दिवसासाठी काय परत भूक लागायला नको. ते कसं उंटासारखं झालं, उंटाला कसं एकदाच पाणी पाजायला लागते, तसं आमच्या गाडीला पण एकदाच तिचं पोट भरून घेतलं, मस्त असं टंकी फुल केली आणि परत निघालो आम्ही आमच्या प्रवासासाठी. तर मग काय मुंबई इकडून स्ट्रेट पुढं मुंबई होती. मुंबईला काय आपल्याला जायचं नाही आहे, आपला प्लॅन आहे दुसराच, आपण जाणार आहे आता दुसऱ्या रोडला. चैतन्य साहेब मस्त असं गाडी चालवत होते आणि मी मस्त मागे बसून एन्जॉय करत होती. आणि तो जेव्हा स्पीड वाढवतो तेव्हा इतकं भारी वाटायचं की वाटायचं चला प्लेनमध्येच आहे, ओपन प्लेनमध्ये, म्हणजे वरचा टबच नाही, टप हां टप टप असतो ना वरती, टपच नाही असं वाटायचं. आणि आम्ही मस्त असं गेलो चाललो एकदम. मग काय घाट एरिया आला, मग घाट एरियामध्ये आले डोंगर, दऱ्या, झाडे झुडपे. ते होतं चैतन्याला शूट करायचं, शूट कर शूट कर, तो माझ्या मागावर नेहमीच. मग मी म्हटलं चला आता शूट करूनच घेऊयात.
मग उठले आणि शूट केलं. पण जरा कसं माझं डोकं एवढं चालत नाही. आमच्याकडं सगळं होतं, सेल्फी स्टिक होती, सगळं होतं, पण ते सगळं आम्ही बॅगमध्ये ठेवलेलं. त्याच्यामुळे मला हातानं कष्ट करावं लागलं. खूप कष्ट केलं मी. गाडीवर एकतर बसत एक 15-20 किलोचं लगेज आपलं गाढवाच्या खांद्यावर लादल्यासारखं माझ्यावर लादलेलं आणि ते घेऊन मी आपलं शूट करत होती. हे बघा, जिथं आम्हाला जायचं होतं ते फायनल आमचं रिसॉर्ट आलं, ते म्हणजे jalshrushti. अगा अगा खतरनाक एंट्री केल्यावर अशी मस्त अशी दोन बैलं दिसल्या आणि मला माझं कोल्हापूरच्या शेतातली आठवण झाली. आणि मग काय एंट्री केली, मग दादाने अडवलं. दादा म्हणतं हेच काय, तुम्हीच काय ते? हो आम्हीच होतो ते, चैतन्य गरुड यांच्या नावाची बुकिंग. चला मग घातली गाडी आतमध्ये. सगळं बघून इतकं भारी वाटत होतं, म्हटलं चला आता आपला स्टे म्हणजे एकच नंबर होणार. मग काय खुशी म्हणजे आनंद गगनात माझ्या मावेना असं माझं चालू होतं बडबड करायला. मग म्हटलं चला आता जाऊ पुढं, गाडी पार्क करून घेऊ. गाडीला तिचं पार्क करून दिलं व्यवस्थित. 1-2 दिवसासाठी तिला म्हटलं तू आता मस्त इथं जागा पक्की करून बसून राहा, आम्ही येतोच जाऊन आता. मग काय हे बघू शकता, इतकं सुंदर असं दृश्य होतं की डोळ्यात काय मावत नव्हतं, म्हणून म्हटलं कॅमेऱ्यात शूट करून घ्यावं, म्हणजे जेणेकरून पुढं कधी जाऊन आठवण आलीच तर बघू शकतो. मग चैतन्य साहेब उतरले, जरा रिलॅक्स झाले. जाईल तिथं, हेच का तुम्ही, हेच का तुम्ही? हो बाई आम्हीच येते, बुकिंग केल्याशिवाय कशाला घुसू तुमच्या प्रॉपर्टीत. हा होता मेन म्हणजे एंट्रान्स. एंट्रान्सला एकदम सगळा ट्रॅडिशनल फील. बैलगाडीत मस्त अशी ऊस ठेवलेले आणि welcome ड्रिंकला देणार होती ऊसाचा रस. म्हटलं वा वा, मला वाटलं पहिले काय विकत बिकत आहे काय, नाही नाही अजिबात विकत नव्हता. मस्त असा फ्री त्यांनी ऊसाचा रस ठेवलेला. आणि हे दादा छान असं ऊस गाळून काढत होते. ताईंनी जे काय welcome केलं एकदम ग्रँड फिलिंगच वाटली, म्हणजे एकदम मस्त. माळा घातलेला शूट करायचा राहिला, पण आता आमच्या गळ्यात बघू शकता, दोघांच्या दोन गळ्यात मोत्यांच्या माळा घातलेल्या आहेत. खरं मोती नाहीत, पण त्यांना जेवढं बिचाऱ्यांच्या होत होतं त्यांना त्यांनी घातलेलं आहे. ही फिलिंग जी होती ही फर्स्ट टाइम होती. कुणीच आमचं असं एवढं चांगल्या पद्धतीने स्वागत कुठल्याच प्रॉपर्टीत केलं नव्हतं जेवढे आम्ही आत्तापर्यंत व्हिजिट केलं. यांनी मात्र आमचं खतरनाक स्वागत केलं, मस्त फुलं बिलं टाकून माळा बिळा घालून. मग काय, आधीच मला ऊसाच्या रसावर मन गेलतं, तर मग लगेच दादाने आणून दिला, बाई घ्या घ्या पिऊन घ्या पहिला तुम्ही, नाहीतर मग बरं बळच मन जायचं आपलं. मग काय तयार झालो, आता नदीतनं जायचं होतं रिसॉर्टकडं. मग तर अजून खुशी खुशी काय सांगू, एवढं सगळं बघून इतकं भारी वाटत होतं. म्हटलं चला आतला आपला स्टे तर एकदम मस्त झकास होणार आहे, कारण असे ॲडव्हेंचरस गोष्टी करायला मला खूप आवडतं आणि माझ्या नवऱ्याला पण. नवराच खूप एक्सायटेड असतो म्हणून अशा प्रॉपर्टी शोधून काढतो आणि मी काय आपलं घेतले बॅग, चला पळाले त्याच्या मागं, एवढंच आपलं काम असतं.
मग काय दादांना म्हणलं, दादा हळूहळू जाऊ का पुढे, नाहीतर जायचं डबक करून. सुरुवात व्हायच्या आधीच काहीतरी व्हायचं म्हणून आपलं मी दबत दबत चालले. नंतर ना दादांनी बोट घट्टाशी पकडून ठेवली आणि दादा म्हणले जावा जावा मॅडम तुम्ही. मग काय आपण गेलो. घरात जरा व्हिडिओ कॉल करून दाखवत होतो आपण एवढं सुंदर बघितलं, म्हणलं घरच्यांना पण जरा दाखवून घ्यावं. घरच्यांना पण मस्त असं मी सगळं व्हिडिओ कॉल करून सगळं दाखवून घेतलं. आणि मग काय निघलो आम्ही नावेतून, बोटमधून, नावेतून नाही बोटमधून. मग आमची बोट मस्त ते दादांनी सगळं सांगितलं, फिरवून दाखवलं पुढून कसे काय. ही जी नदी आहे ही आहे मुळा आणि मुठा. पण तुम्हाला जर जायचं असेल तर नक्की इकडं बुकिंग करून जा. थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे पण एक एक रुपया तुमचा वसूल आहे. कुठलाच गेलेला माणूस इथं पछतावणार नाही, ह्याची मी तुम्हाला 100% हमी देतो. 100% नाही 101% हमी आहे आपल्याला. प्रत्येक माणूस हा जाऊन जे जितकं पैसे तुम्ही भरलेले आहे तितक्या एक एक रुपयाची वसुली झाल्याशिवाय इथं राहत नाही. मग काय दादानी मारला टर्न, आता जरा दाखवलं आणि म्हटलं चला आता घेऊन चला, अजून पुढे काय काय आहे बघूया. जेव्हा केव्हा आपण कुठल्या पण रिसॉर्टला जातो तर आपण सगळेजण खुश असतो की बाबा काय असेल काय असेल. तर मग बघा आलं आणि इथून होता हा एंट्रन्स. एंट्रन्स मेन होता. ह्याच्यानंतर इकडे होतं त्यांचं रिझर्वेशन डेस्क वगैरे सगळं सगळं, रिसेप्शन काय रिसेप्शन एरिया वगैरे सगळं. मग काय उतरवलं, दादाने हात दिला, मग उतरवलं मस्त. आता म्हटलं जॅकेट काढायचं आहे, पण आमच्या चैतन्याचं नाही, चल पहिला आत बघ कुठे आहे बघ. तर मग काय मी जरा इकडं तिकडं बघितलं तर मला जरा ओरडलाय, चल आत चल. मग आपलं गरीब माणूस मी गेलो आतमध्ये. आतमध्ये गेलो तर बघू शकता इकडे होता रिसेप्शन एरिया आणि इकडे मग त्यांनी छानसं असं सगळ्या गोष्टी ठेवलेल्या, मातीचे भांडे वगैरे जे पाहिजे ते तुम्ही विकत घेऊ शकता. हे होतं रिसेप्शन. रिसेप्शनवरती जे पण रिसेप्शनिस्ट होती खूप भारी होती, बिचारीचा स्वभाव खूप छान होता. आणि आपले दिसले महाराज, जिकडे महाराज आहेत तिकडं अजून आम्हाला एनर्जी येते आणि आपलं सगळ्या गोष्टी म्हणजे एकदमच छान होणार आहेत ह्याचा एक कॉन्फिडन्स येतो. मग नंतर ना काय जे कोणी येत होते त्यांना ते welcome करत होते. आम्ही तसं आमच्या शुभ मुहूर्तावरच गेलेलो. माझा बड्डे पण होता, बड्डे तर ऑलरेडी सेलिब्रेट केलेला, बड्डे वीक चालूच झालेला. आणि त्याच्या.